सगळे आमचे मनशी ना बदलले, तिघी तिघी जणी आल्या, सगळा साफसफाई करून दिले. त्यांना माहीत आहे बाबाचे आहे, कारण कोणी काम करायला नाही आहे. या साईडला बघा पूर्ण साफ करून टाकला सगळा, बित या लाद्या बिद्या सगळ्या सोलल्या, सगळ्या पुसल्या, सगळ्या खिडक्या बिडक्या धुवायला घेतल्या ताईने. बाय झाला का काम सगळा आपला, का अजून रास आहे? की अंडा बिंडा घेऊन चालले. So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. जस्ट मॉर्निंग झाली आहे. आज तर मी माझ्या बेडरूमचं काम करून घेतो. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या बेडरूमचा सलाब पडलेला भाई, अजूनपर्यंत टाईम नव्हता भेटत काम करायला आणि पैसे पण थोडे नव्हते. मग का आता थोडेसे पैसे आले ना माझ्याजवळ, तर जाता पटापट माल घेऊन येता, मिस्त्रीला लावता आणि पटकन काम करून घेता पहिलं तर. आणि झोपाचं वांदं झालं. आणि गणपती पण आहे येतात आमच्या इथं, एक दोन तारखेला गणपती आहेत, तुम्ही पण या. आता देसाल शिवा मला बोलवलं नाही रोशननी, या सगळ्या फुल धुरकूस करू. आता गाडी घेऊन जाऊ आपण पटकन, आपलं काम करून येऊ. चला बघू कसा होतं काय होतंय. मिस्त्री सकाळपासून थांबले, मला नुसतं फोन करतात, त्यांना पण वाटतं कामा नाहीत आली. फोनवर फोन येतात मला त्यांचं. मी झोपले तर आणून काही ना, आज तरी लवकर उठले, दहा वाजले ना तशी, दहा नाही पावणे अकरा झाले, पावणे अकरा वाजता उठले. निघूया आता, जास्ती टाइम नाही लावायचा आपल्याला, पटापट कामं करायची आहेत. आज घरातच थांबले त्यासाठी, कारण की मला सगळं घरातलं काम करायचं. आईने मला पक्क्या शिवा दिल्या, कावा करशील कावा करशील काम, तेव्हा मी थोडासा अकल्या. असं दिवस घालवले मी पंधरा वीस दिवस. पटापट जाऊ, पी ओ पीचं सामान घेतो, सेलिंग करायची ना मला. तर गाईज हा बघा, हा सीटचा दुकान आहे, इथून सीट घेऊ आपण. चला या बघू पटापट काय बोलते. जस्ट आलो सीटच्या दुकानावरती. हा कधीपासून थांबला काय माहिती, त्याला विचारू. कब से रुके हो भाई इधर?
सुबह नौ बजे से मैं <laughs> फिर ये दो आदमी उधर बैठे भी है.
नौ बजे से रुके हो? अरे बाप रे,
और मतलब सीट पास कर लो तभी.
आप ही करोगे काम?
हाँ, तो दो जन है ना, क्या खड़ा किया है.
वो और एक था ना. अच्छा हो जाएगा ना आज एक दिन में पूरा?
हाँ हाँ, वही तो तब सुबह से लगा कि आज करके ही निकलो. और राजकुमार भी बोला था कि आज आज ही करके दो, कल नहीं रहेगा टाइम.
अरे हा पूरा कर दो. चलो नवीन घेतला का?
मग काय आज पैसा आपल्याला साडेतीन लाख.
कितीला? अडीचशे. आईला डेंजर आहे पण. एसी बीसी ला घ्यायची नाही जान, फॅनच का इथे?
ठीक आहे, पीसी है ना इथे
नाही स्पीकरच काय, गाणी पण लागतात.
लावलं तर लागतील ना.
हा फायनली टेम्पो घेतला, कलरिंग वगैरे पण केला वाटते. आता टाकून घेऊ आपण. आमच्या घरातले काम सगळे होतात, टेम्पो असला का काय ना काय लागतं आम्हाला घ्यायला. हे सीट घेतलेत, हे वाले, हे वाला लिया ना पण.
छह ठू छह ठू.
अरे वाईट. तर काहीच फायनली टाकून घेतलं टेम्पो मध्ये सीट, आता घरी घेऊन जाऊयात त्यांना.
कुठे जाते का? हा, रोडवरती जाते, रोडवरती जाते, रोडवरती जाते. घरात तर आता काम चालू ठेवलंय, कारण की आता सगळं काय प्रॉपर त्यांना मान माल वगैरे आणून दिलाय मी. आता <laughs> बेडरूमचं माझं काम चालू केलंय त्यांनी, बोलतंय एक दिवसामध्ये करून टाकेल, बघूयात किती टाइम लागतो. आता निघूयात आपण नाक्यावरती, माझ्या शॉपवरती जायचंय मला. तर गाईज दीड वाजले आता, आता तर घरी चाललोय, पण जाता आता तुम्हाला काहीतरी एक वेगळा प्रॉडक्ट दाखवेल मी. भाई मार्केटमध्ये तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार अशा वॉचेस, खास करून लेडीजसाठी आपण डिओरची वॉच मागवली आहे. चेक करा, याची ओरिजिनल प्राइस ना भाई अडीच लाख रुपये ओरिजिनल प्राइस आहे याची. आपण तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजार पाचशेला देतोय. मार्केटमध्ये सात आठ हजारला ही वॉच विकतात. पूर्ण एक्सपेन्सिव्ह असणार, जे जे कस्टमर आपले हेवी असणार आहेत ना त्यांच्यासाठी आपण ही वॉचेस मागवली आहे, कारण की मागणी असते म्हणूनच आपण आणतो या वॉचेस. काहीतरी वेगळी वॉचेस असणार, पूर्ण बघू शकता अशी डिओरची वॉच असणार आहे. याच्यामध्ये विथ एक कार्ड पण देतोय आपण, पूर्ण पॅकेजिंग सगळं येणार आहे वॉच, एकदम प्रीमियम असणार आहे, पूर्ण बॉक्स पॅकिंग असणार आहे, विथ कॅरी बॅग सुद्धा डिओरची तुम्हाला भेटणार आहे याच्यासोबत. लवकर लवकर ऐकूरा मेन्सवेअरला या, फक्त आणि फक्त चार हजार पाचशेला तुम्हाला ही वॉच भेटणार आहे. आपल्याकडे आता चार ते पाच अवेलेबल आहेत, स्टॉक लगेच संपून जाणार आहे, कारण की आपण इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल स्टॉक संपला तरी तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊन ठेवू शकता, आपण एक ते दोन दोन दिवसात तुम्हाला ऑर्डर पोहोचून जाईल. आणि यावेळी आपण पेटीमध्ये काहीतरी काटेवाले वॉचेस आणलेत, बघू शकता, पूर्ण एक्सपेन्सिव्ह वॉचेस असणार आहेत. यांची प्राइस तुम्हाला मार्केटमध्ये चार हजार पाच हजार अशाच भेटणार आहेत. आपल्या इकडे या एकदम रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला ह्या देऊन टाकेल आपण. ही वॉच तुम्हाला हॅबलॉटची भेटणार आहे. ओरिजिनल प्राइस बघायला गेली ना तर चाळीस ते पन्नास हजार रुपये याची प्राइस असणार आहे. आणि ही तुम्हाला वॉच आपल्याकडे फक्त आणि फक्त अडीच हजाराला तुम्हाला ही वॉच भेटणार आहे. लवकर लवकर शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागू शकता. बघू शकता कलेक्शन भरपूर सुंदर आहे, आणखी कलेक्शन येणार आहे. जर तुम्हाला याच्यातली कोणती पण आवडली, फोसेलची पण आहे, ही साडेतीन हजारला तुम्हाला भेटणार आहे. लवकर लवकर शॉपला या, व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन मागवा. तर भरपूर साऱ्या वॉचेस अशा नेहमी नेहमी आयकुरा मेन्सवेअर आणत असते वेगवेगळ्या. आणि बॉक्स पॅकिंग मध्ये ही तुम्हाला भेटणार आहे मॉन्ट ब्लँकची वॉच, एकदम एक्सपेन्सिव्ह असणार ही वॉच. बघू शकता पूर्ण पॅकिंग वगैरे प्रॉपर येणार आहे. ह्या वॉचेस लवकर आपण दाखवल्या नाही कुठे, आज फर्स्ट टाइम तुम्हाला युट्यूबच्या द्वारे तुम्हाला दाखवतोय. वॉचमध्ये पूर्ण कार्ड वगैरे येणार, वॉरंटी कार्ड वगैरे असणार याच्यामध्ये. चेक करा, अशी वॉच असणार आहे, एकदम हेवी क्वालिटीमध्ये येणार आहे. इथं मॉन्ट ब्लँकचा एक असा सिम्बॉल येतोय पूर्ण पॅकेजिंग सकट. लवकर शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागू शकता. ऑल ओव्हर इंडिया आपण डिलिव्हरी सुद्धा करतो या वॉचेसची. चला आता टाइम झालेले, निघूयात घरी. चला तर गाईज निघालो आता आपण आपल्या शॉपवरनं. मी गाडी तर धुवायला टाकलेली सर्व्हिस सेंटरला, आता गाडी घ्यायला जाऊ आणि मग तिकडनं घरी जाऊ. ऑलरेडी टाइम जाम झाला मला, दीड वाजला इथंच. दुकानामध्ये आज भरपूर साऱ्या व्हिडिओज बनवल्या भाई, व्हिडिओ बनवायचं काम आहे माझं फक्त, जसे पोरं वगैरे सगळे हँडल करतात दुकानात, आणि मी दुकानात पण असतो कधीतरी मला जर टाइम असेल तर. आता निघूयात. तर गाईज गाडी फायनली धुतली आहे, बघ कसली चमकते गाडी आपली आज.
आईला थोडे थोडे ब्रॅ हे आहेत बघा स्क्रॅचेस, हे कुठे निघतील जरा कमेंट करून सांगा कोणाला माहिती असेल तर. ते स्क्रॅचेस कसे झाले काय माहिती गाडीवरती, समजलंच नाही. चला निघू आता, बघू आदमाशा कसे धुतले भाई, चकाचक केले भाई. आता गाडी चालवायला जरा मजा येईल. पूर्ण एकदम क्लीन केली आहे, पॉलिश वगैरे करायला सांगितलेली मी गाडीला. वा, आता गाडी चालवायला मजा येईल. पण लगेच गाडी मागते माझी गाडी बाहेर, एवढी धूल आहे ना आमच्या घराची तशी, संध्याकाळपर्यंत अख्खी वापस धुलीन मागेन. बाहेरच्या ब्लॅक कार ब्लॅक कारवरती ना बाहेरून पूर्ण मागतेच गाडी, काय समजतच नाही कधी. काही झालं आता घराच्या इथे गाडी लावून घेऊ तशी. पहिलं तर ते गणपती आले ना आमच्या तशी नुसती कामा करायला घेतल्या सगळी. भाऊजी पण आले. तुम्हाला आता फोन करणार होता, झाला का वायरिंगचा?
कुठं झालं अजून ते ठोकते.
अजून कामच चालू आहे. भाऊजी त्याच्या अगोदर चालू वायरिंग करायला. जुलीला ना शोधणार, भूक लागले इथं आम्हाला रास. यो सगळा चितारा करून ठेवला अख्खे रूमचा. अभी तक फिटिंग नहीं हुआ, दो घंटा नहीं हुआ क्या?
अरे अरे सेठ, ये जूना का ये कटिंग किया है सब साइड का, देखो फाइबर ना लेवल मांगता था ना।
हाँ लेवल मांगता था।
हाँ, इसको नहीं तो ये फिर ये निकालोगे थोड़ी ये रहेगा ही नहीं ऐसे ना, तो इसको कवर करना पड़ेगा।
हाँ हाँ, कितना टाइम जाएगा और
बस बीस मिनट आओ, बीस मिनट।
फिर उसके बाद में फटाफट लगा दोगे?
हाँ
हो जाएगा ना सात बजे तक?
हाँ, करके जाएगा, टेंशन कुछ नहीं, करके जाएगा।
हाँ, बहुत गंदा होगा लेकिन रूम यार, इसको ज्यादा फड़का विड़का मार के जाना है, बहुत धूल है, देखो इधर काला पीला होगा जरा, सब क्लीन करके जाना.
हाँ, अभी क्या करोगे? हाँ वो
उधर भी मारोगे क्या? वो पूरा पैक करोगे?
हाँ नहीं, ये खुला रहेगा नीचे, लेकिन वो सीलिंग नीचे कंटिन्यू जाने देते हैं इसको।
खुला। हाँ मारो मारो, अच्छा लगेगा.
हाँ नहीं तो इतना छोड़ेगा तो वो गलत दिखेगा।
हाँ
सगळं काळं वालं काढलेलं ते सगळं फेकलं का?
अभी भाऊजी भी आ गए, जीजा आ गए मेरे, क्या करने का?
हाँ हाँ हाँ, बस ये बोला दस मिनट रुको संदीप हाँ हाँ।
हो जाएगा दस मिनट में, हो जाएगा ब्रो.
गाडीवर जा ना, असं पाईप घेऊन ये काल चार पाच
कशाला आता पाईप?
वायर नको टाका.
यो काला पाईप का दाखवा इकडे जरा, दाखवतो त्याला व्हिडिओ मध्ये असं काला पाईप पाहिजे.
अर्धा इथे छोट्या किती अर्धा बरोबर देत जा.
यो भाऊजीने लावला काम मला. <laughs> भाऊजी असल्या मलाच काम लावतात, कारण की मी काही कोणचं काम करत नाही ना घरात, मग मला कामाला लावतात डायरेक्ट. ते जाता आता पाईप घेऊन येता मुकाच. भाई डिक्की खोलून सामान घेऊन चालले बघा, पाईप पूर्ण डिक्की खोलायला लागले पाठची मला, आणि आता सामान घेऊन चालले भाई. आवाज करू दे, लागलीच ते डिक्की भाऊजी? हा खोसून ठेवलं. हा लागलेच ते?
लागले असते ना मग ते मग तिथं तिथं का लाग.
राहून द्या राहून द्या, आता काढा, आता नका करू एक्सपेरिमेंट. हेच का टाय पंधरा आणले, बस होतील का? लय जिमला आपण याच्यामध्ये थोडासा घेतलाय काय बी सी डबल ए. आणि आमचा कालू बघा कुठं झोपलाय बाई, पत्रावरती झोपतो रोज.
कसा असेल सांगा. बघ पत्रावरती तर बापच झोपले काय. <laughs> बघ कसा लोलते, कधी पण पत्रावरतीच झोपतोय जाऊन.
अरे घरान यो पकडतो तो पकडतो, आता पत्रावर पण झोपून नको जातो रोशा मला.
हो हो बाबा झोप झोप, तू आराम कर, तुला नाही डिस्टर्ब करीत. आईला जली कालू कुठं झोपले? अय
अरे त्याच्यावर ध्यान दे, कबुतरा घेन तुझी नाही तर मेल्या.
गाईज आलोय जिमच्या इथे, आता जाऊयात पटापट वर्कआउट करूयात. पण वर्कआउट करताना कोणी ब्लॉग शूट करायला कोणतरी भेटला पाहिजे मला. कोण नसतं यार शूट करायला, म्हणून मी वर्कआउटचं शूटच नाही करत. जाऊन दे, अंग पण दुखतं माझा, शूटच नाही करीत. जाताना जिम करताना मग लगेच भेटतं तुम्हाला घरात जाताना. हे बघा आमची जिम स्कायलाईन फिटनेस. सो चला या आतमध्ये जाऊयात आता. पहिला तर इथं थंबील लावा लागतो आपल्याला नेहमीप्रमाणे, म्हणजे प्रत्येक जिम मध्ये असतं असं काय नाही, आमच्याच मध्ये आहे. तर गाईज फायनली माझ्याकडे दुकानाचा, अरे दुकानाचं बोलतोय, माझ्या घराचं काम झालंय भाई.
घराचा घराचा
या साईडला बघा बेडरूम केला आता ठीकठाक. लाईटी लावायच्या बाकी आहेत, भाऊजी आले आणि लाईटी लावायला लाईटीच नाही भेटत. <laughs> माहीत आई आले, हिला जरा काम करायला बोलवले गणपतींचा.
हा.
सगळा काम कर, एक कपडे धुवलं नाही त्यांना का गाड्या मारते
त्यांना भा- भांडी घासायचं
धुलं नाही ना.
नाही.
काम असं त्यांना भांडी घासायचं काम.
हा
हो.
तुझी आता खास फ्रेंड येईल ना उद्या वापस.
हा ना.
ते जाऊन द्या ना. ते का गावडी बोलत नाही तुम्हाला माहित आहे का?
का?
ते भेटल्या का लाईटी?
मी आहो.
ते रूम मध्ये जाऊन आले बाबा अक्का शोधून.
कुशी आणल्या, कुशी आणल्या.
भाऊजी त्या रूम मध्ये गेलतो.
तेच रूम मधून आणल्या.
कशा
मी आहो. त्यासाठी डोलं चांगलं लागतात. मला रच्ची अंधारामध्ये कावला दिसतोय, तो इथं कावला बसलेला.
इसारत तू स्वतः इसारत दो सलाब पडून चार पाच दिवस झाले ना, लाईटी ठेवली तू इसारलेस.
सांगा भाऊजी. अरे महिना झाला पडून.
आता काम केलं ना मस्त. सगळ्यात पहिला मी घेतले जेवायला. ताई तरले काम करते, कारण की तिला काम करायला बोलवले आईने खास करून, कारण गणपती येतात आहे ना, त्याच्यामुळे सगळं घरातलं काम करायला घेतलं आम्ही. या साईडला मी थोडंसं चिकन घेतले, भाकर. या पटापट जेवायला, लय भूक लागली मला. ते शकता मी काय बनवलं आहे मस्त पैकी. इकडे चटणी बनवली आहे, कसली आहे टांबोट्याची. या साईडला बघा ताईने केवढा खायला घेतले, नुसते जेवते.
गपरा.
या साईडला आमच्या आई बघा का खाते टांबोट्याची चटणी. आईला बरा ना करीत, टांबोट्याची चटणी खाते.
आईला बारा नाही वाटत. मी बघ किती काय काय घेतलंय.
खपोला पण तुम्ही राक्षस आहे.
बाईच्या जेवाला.
मी जेवता तुम्ही पण जेवा. तांबोटे खाऊन.
सकाळचे दोन वेळा गेलो दवाखान्यात.
चला तर गाईस आता झोपायचा टायमिंग झाला, ऑलरेडी भरपूर टाइम झाला. हे अजून खाते बघा, दोन तास झाले, डबल जेवण आली, डबल घ्यावाला बसली. आमचे आमच्या इथं आल्या ही अशीच खाते.
गप्पा बस रे. आता उपट टाकी ना ग.
तू एंड कर ब्लॉग.
सो गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज. आमच्या घरातलं काम करायला बघा, आम्ही सगळे आमच्या बनशी ना बोलवले, तिघी तिघी जणी आल्या, सगळा साफसफाई करून दिले. त्यांना माहित आहे बाबाचे आहे, कारण कोणी काम करायला नाही आहे. या साईडला बघा पूर्ण साफ करून टाकला सगळा, बित या लाद्या बिद्या सगळ्या सोलल्या, सगळ्या पुसल्या, सगळ्या खिडक्या बिडक्या धुवायला घेतल्या ताईनी. बाय, झाला का काम सगळा आपला, का अजून रास आहे? की अंडा बिंडा घेऊन चालले. सगळा साफसफाई चालू आहे. आणि गणपती येतात ना आमच्या घरात, त्याच्यामुळे सगळी साफसफाई. इकडं बघा किती चिखल झाले सगळा. आता दोन दिवस थांबा, सगळा साफ होऊन काहीच राहणार नाही.
पाठव पिझ्झा.
काय पाहिजे? तू पण आली पिझ्झा खायला, तू पण आली पिझ्झा खायला.
हे पण आलं.
आता मी चाललोय मार्केटला चाललोय बाबू.
जा. आ.
तू कोणाला आले, बघायला आले का काय?